सर्वांना नमस्कार मित्रांनो, टॉप क्वालिटी बीटल दोन पिल्ल विक्रीसाठी आहेत पाठ बोकड. तिकोटा तालुका, विजापूर जिल्हा, कर्नाटकमध्ये आहेत. जतपासून चाळीस किलोमीटरच्या आसपास आहे. दोन्ही तुम्हाला दाखवणार आहे पिल्लं. कोणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, टॉप क्वालिटी बीटल हे दोन पिल्लं पाठ बोकड आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण, आईची क्वालिटी ही पाहू शकताय. टॉप क्वालिटी बीटल तीन महिन्याचे पिल्लं आहेत मित्रांनो. वजन बोकडाचं अठरा किलो, पाटीचं चौदा किलो. बोकडाचं वजन अठरा, पाटीचं चौदा. पाठ बोकड टॉप क्वालिटी बीटल पाहू शकताय. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर टॉपमध्ये पिल्लं आहेत. अमन गोट फार्म, तिकोटा तालुका, विजापूर जिल्हा, कर्नाटक. मोबाईल नंबर आहे सत्तर एकोणीस चौतीस अठ्ठ्याहत्तर शहाऐंशी. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉपमध्ये पिल्लं आहेत, तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.